दोन हजार पंचवीसमध्ये मराठी कलाविश्वात घटस्फोटांची मालिका सुरू आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते प्रसिद्ध मराठी अभिनेते आणि अभिनेत्री ज्यांच्या घटस्फोटांच्या चर्चा रंगल्या आहेत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. गेल्या काही महिन्यांपासून मराठी कलाविश्वातून घटस्फोटाची वृत्ते सातत्याने समोर येत आहेत. योगिता चव्हाण, सौरभ चौगुले, अक्षया गुरव, भूषण वाणी, सुयश टिळक, आयुषी भावे यांसारख्या कलाकारांच्या घटस्फोटांच्या चर्चेमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय जोडी योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले विभक्त झाल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. या दोघांनी सोशल मीडियावरून लग्नाचे फोटो डिलीट केले आहेत. त्याचप्रमाणे एकमेकांना अनफॉलोसुद्धा केलं आहे. आई कुठे काय करते या मालिकेत झळकलेली प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया गुरवच्या संसारातही काही आलबेल नसल्याचं समजतंय. अक्षयाने आठ वर्षांपूर्वी भूषण वाणीशी लग्न केलं होतं. या दोघांनीही सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं असून लग्नाचे फोटो डिलीट करून टाकले आहेत. अभिनेता सुयश टिळकने दोन हजार एकवीसमध्ये आयुषी भावेसोबत लग्न केलं होतं. या दोघांच्याही घटस्फोटाच्या चर्चा होत आहेत. त्यांनीही एकमेकांना इंस्टाग्रामवरून अनफॉलो केलं आहे. घटस्फोटाबाबत अद्याप त्यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाहीये. सतरा वर्षांपूर्वी संसारानंतर गायक राहुल देशपांडे हे पत्नी नेहापासून विभक्त झाले. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी घटस्फोट घेतला, परंतु त्याची घोषणा त्यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये केली. या दोघांना रेणुका नावाची मुलगी आहे. संगीत देवबाभळी या नाट्यसंगीतातून रसिकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचाही घटस्फोट झाला आहे. संगीतकार आनंद ओक यांच्याशी तिने लग्न केलं होतं. काही वर्षांपूर्वी आम्ही दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला होता, असं त्यांनी सोशल मीडियावर म्हटलं आहे. तर ह्या होत्या मराठी कलाविश्वातील काही जोड्या ज्यांच्या घटस्फोटाच्या चर्चा रंगल्या आहेत, तर काहींनी घटस्फोटसुद्धा घेतला आहे. या जोडींपैकी तुमची आवडती जोडी कोणती आहे? कोणत्या जोडीने विभक्त होऊ नये असं तुम्हाला वाटतं? याबद्दल काय आहे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.